और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये खाजगी व्हॅन चालकांकडून सुरू असलेल्या अवैध विद्यार्थी वाहतुकीवर आरटीओने सोमवारी धडक कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण ऐंशी खाजगी व्हॅन्सवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. अंबरनाथ शहरातील अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांची ने आण करण्यासाठी खाजगी इको गाड्यांच्या रचनेत बदल करून एकेका गाडीत वीस वीस विद्यार्थी कोंबले जात असल्याचं समोर आलं होतं. कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनीही या अवैध शी विद्यार्थी वाहतुकीवर कारवाईची मागणी केली होती. यानंतर कल्याण आरटीओच्या पथकाने सोमवारी दुपारी शाळा सुटायच्या वेळी अशा अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या खाजगी व्हॅन्सवर धडक कारवाई केली. या कारवाईत एकूण ऐंशी खाजगी व्हॅन्सवर आरटीओकडून कारवाई करण्यात आली. त्यामुळे अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून विद्यार्थ्यांची वाहतूक करायची न असेल तर सुरक्षित मार्गाने आणि नियमात राहूनच करावी असा इशारा आरटीओने या कारवाईनंतर दिलाय.
अंबरनाथमध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली होती की विनापरवाना विद्यार्थी वाहतूक, शालेय वा विद्यार्थी वाहतूक होते आणि आमच्या ऑप उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याण यांचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांची वाहतूक ही सुरक्षितपणे झाली पाहिजे आणि त्याची कुठेही उल्लंघन झालं नाही पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही ही प तपासणी केली. यासाठी आमचे चार वायू पथक इथे आले होते, बारा अधिकारी याच्यामध्ये सहभागी झाले होते आणि सकाळी शाळा सुटण्याच्या दरम्यान आम्ही ही कारवाई केली. त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही की ज्या बसेसना परवाना नाही किंवा विना बॅच आहेत किंवा क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी वाहतूक ते करतायत अशा वाहनांवर आम्ही कारवाई केली. याच्यामध्ये जास्त करून व्हॅनवर कारवाई झालेली आहे. बसेस ज्या आम्हाला योग्य म्हणजे आमच्याकडे ऑनलाईन सगळा डाटा असतो, आम्ही चेक करून ज्या काही जे बसेस आहेत त्यांचे कागदपत्र वगैरे ओके आहेत त्यांना त्यावर कारवाई न करता ज्यांचे कागदपत्र संपलेले आहेत आणि जे विनापरवाना वाहतूक करतायत अशा व्हॅनवर कारवाई केली.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.